सामनगाव, शिंदेगाव, वडाळागाव एमडी प्रकरणाचा धुरळा खाली बसतो ना बसतो तोच आणखी एक नवीन एमडीची मॅफेड्रॉन चेन साखळी शहर गुन्हे शाखेच्या हाती लागली आहे. काही महिन्यांपूर्वी सोशल मीडियावर धावत्या वाहनात एमडी पुडीचा व्हिडिओ व्हायरल करीत पोलिसांना आव्हान देणाऱ्या दोघांना अखेर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने पाथर्डी फाटा येथून अटक केली आहे. यातील एक संशयित हा टिप्पर गँगचा असून त्याच्याकडून 1 लाखाची 20 ग्रॅम एमडी जप्त केली आहे. दोघं संशयित पाथर्डी फाटा येथे ड्रग्ज विकण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी धाड टाकली असता दोन संशयित मिळून आले असून त्यांच्याकडून 20 ग्रॅम अंमली पदार्थ मिळून आले असून दोन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान या प्रसंगी वरिष्ठ अधिकारी यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी नाशिक शहर हे अंमली पदार्थ मुक्त करण्याचे ठरवले होते. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त यांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांची माहीत करण्यावर कठोर कारवाई करण्याचे गुन्हे शाखेस येथे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने मी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांची माहिती काढत असताना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती भेटली की टिप्पर गँगचा सराईत गुन्हेगार निखिल पगारे व कुणाल घोडेराव हे हॉटेल स्वरांजलीच्या पाठीमागे अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार आहे. माहिती भेटल्यावर आम्ही आमच्या वरिष्ठांना त्याबाबत कल्पना दिली. वरिष्ठांनी गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना सदर ठिकाणी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीचे 20 ग्रॅम एमडी पदार्थ जप्त केला व त्यांना अटक केली.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.